अनंत चतुर्दशी आणि ईद ए मिलाद सण लागोपाठ आल्यानं आणि दोन्ही समाजात शांतता सौहार्द राखण्यासाठी ईदची सुट्टी बदलण्यात आली आहे. ईदची सुट्टी 16 सप्टेंबरला होती, पण ती पुढे ढकलण्यात आली आहे. सुट्टीचा बदल फक्त मुंबईपुरता मर्यादित आहे, मात्र राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन निर्णय घ्यावा असे आदेश देण्यात आले आहेत. ईद ए मिलादची सार्वजनिक सुट्टी 16 सप्टेंबरला आहे, तर दुसऱ्या दिवशी गणेश विसर्जन आहे. ईद ए मिलाद हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधवांकडून मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. यात जुलूस कार्यक्रमाचे आयोजन होते. 17 सप्टेंबरला हिंदूंचा अनंत चतुर्दशी हा सण आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही समाजात शांतता राखण्याच्या हेतूने मुंबई शहर, मुंबई उपनगरासह काही जिल्ह्यात मुस्लिम धर्मियांनी 18 सप्टेंबरला जुलूस काढण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सुट्टी 16 सप्टेंबर ऐवजी 18 सप्टेंबरला करण्यात आली. काही मुस्लिम आमदार आणि संघटनांनी सुट्टी बदलण्याची मागणी केली होती. त्यानुसार मुंबई शहर, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये सोमवारी 16 सप्टेंबरची सुट्टी रद्द करून ती बुधवारी 18 सप्टेंबरला देण्यात आली. राज्यातल्या इतर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मुस्लिम धर्मियांकडून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीच्या तारखेनुसार सुट्टीचा निर्णय घ्यावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.